शेतकऱ्यांसाठी आताची अतिशय मोठी बातमी आता समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांना अतिशय दिलासा देणारी बातमी आता समोर आली आहे. दोन हजार रुपये नमो किसान महासन्मान निधी योजनेचे सातवा हप्ता कधी येणार हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याच्या मनामध्ये येत होता, परंतु या प्रश्नाचे उत्तर अखेर आज राज्य शासनाच्या माध्यमातून मिळालेली आहे. आत्ताचीच पाच मिनिटापूर्वीची ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे, ज्या बातमीची तुम्ही वाट पाहत होता नमो किसान महासन्मान निधी योजनेचा. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, जे काय नमो शेतकरी योजना आहे याचा हप्ता कधी येणार ही वाट तुम्ही बऱ्याच दिवसापासून पाहत होता, तर तुम्हाला आज सरकारच्या माध्यमातून टोटल दोन हजार रुपयांचा हप्ता येणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, परंतु एक सर्वात महत्त्वाची अट घालण्यात आलेली आहे, हा हप्ता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार नाही, कारण सरकारने असं स्पष्टपणे जाहीर केलं आहे. आज फक्त काहीच ठराविक जिल्ह्यांमध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तर ते कोणते असे ठराविक जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज निधीचे हस्तांतर होणार आहे त्याची पण यादी आज सरकारने स्पष्टपणे सांगितलेली आहे. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, नमोचा हप्ता आज येणार, उद्या येणार, परवा येणार, या दिवशी येणार, त्या दिवशी येणार, बघा उद्या येणार, दो दोन मिनिटानंतर येणार, पाच मिनिटानंतर येणार, एक तासानंतर येणार, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कमच जमा झाली नाही. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधव आम्हाला मॅसेज करून विचारू लागले की नमोचा हप्ता अखेर नेमकं कधी येणार. त्याचबाबत आज बघा राज्याचे जे काय मंत्री आहे यांनी स्वतः या ठिकाणी सांगितलं आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्त्याला का उशीर झालेला आहे व नमो शेतकरी योजनेचा हप्ता का आला नाही व कधी येणार आहे व या ठिकाणी किती तारखेला येणार आहे व टायमिंग काय आहे, सर्व काही या ठिकाणी या महत्त्वाच्या लिस्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर ते लिस्ट आपण पाहून घेऊया आणि पाहूया की नेमकं काय सांगितलं आहे. नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आला नाही तर का आला नाही, याचे मागचे नेमकं कारण तरी काय आहे, चला तर ते पाहून घेऊया. नेमकं सातवा हप्ता कधी येणार आहे नमो किसान महासन्मान निधीचा. टोटल दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील अशी अपेक्षा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, परंतु काही शेतकरी म्हणत आहे की तीन हजार रुपये मिळणार आहे. आता तीन हजार मिळतील की दोन हजार मिळतील, सर्व काही प्रश्नाचे उत्तर अगदी एका मिनिटामध्ये या लिस्टमध्ये देण्यात आलेलं आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, ते लिस्टच पाहून घेऊया. तर या लिस्टमध्ये असं प्रत्यक्ष सांगण्यात आले आहे, शेतकऱ्यांचा जे काय गणपती विसर्जन आहे हे आता या ठिकाणी गोड होणार आहे. म्हणजे की नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मुंबईमधून सरकारच्या माध्यमातून गणपती विसर्जनाच्या निमित्त आज या ठिकाणी सोडले जाणार आहे. तुम्ही पाहू शकता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. शेतकऱ्यांचा आता जो काय गणपती विसर्जन आहे हे आता गोड होणार आहे. शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळण्याचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झालेला आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे गणपती विसर्जनाच्या निमित्त फक्त आज या महत्त्वाच्या दहा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यामध्ये उद्या वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आज दहा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यामध्ये उद्या वाटप होणार आहे. बघा, आज फक्त याच प्रमुख दहा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे वाटप होणार आहे, निधी हस्तांतरित होणार आहे. आता तुम्ही स्वतः या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, स्पष्टपणे या लिस्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळण्याचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला असं या ठिकाणी फडणवीस साहेबांनी सांगितलं. म्हणजे की शेतकऱ्यांना आता खुशखबर चाललेली आहे, कारण की गणपती विसर्जनाच्या या ठिकाणी मुहूर्तावर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खुशखबर या ठिकाणी सरकारने दिली आहे. दोन हजार रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मिळणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. गेल्या बघा एक महिन्यापासून बघा शेतकरी नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळणार कधी मिळणार अशी आतुरतेने या ठिकाणी वाट बघू लागले होते, परंतु अखेर याचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याला आतापर्यंत नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळालेला नाही, म्हणजे बघा सातवा जर हप्ता तुम्हाला मिळालेला नाही, ही स्पष्टपणे या ठिकाणी बातमी खरी आहे. त्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज या ठिकाणी वितरित करण्याची मान्यता देण्यात आली आहे. पण प्रमुख याच फक्त दहा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे. तर ते कोणते महत्त्वाचे दहा जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून बघा निधीचे हस्तांतर होणार आहे. सर्वात पहिल्यांदा बघा, ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे, आता हे केसरी रेशन कार्ड पिवळे रेशन कार्ड हे का आले आता या ठिकाणी तुम्ही जाणून घ्या. अशाच शेतकऱ्याला लाभ मिळणार आहे, कारण सरकारने असे सांगितलं आहे ज्या शेतकऱ्यांकडे ही दोन रेशन कार्ड असतात त्यांना त्या ठिकाणी लाभ मिळणार. बघा, नवीन अपडेट कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आत्ताच मिळाली आहे, ती म्हणजे नमोचा हप्ता बघा आणि पी एमचा हप्ता सोबतच तुम्हाला या ठिकाणी एकत्र चार हजार रुपये मिळणार होते, परंतु असे करण्यात आले नाही. यामागे पण एक मोठं कारण या ठिकाणी लपलेलं आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून गणपती विसर्जन बघा या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती अशी आलेली आहे की बघा गणपती विसर्जनाच्या निमित्त आज तुमच्या खात्यावरती पैसे सोडण्यासाठी बघा हे असे केले होते अशी या ठिकाणी माहिती मिळाली आहे. म्हणजे बघा गणपती विसर्जनाच्या मुहूर्तावर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खुशखबर देण्यात आलेली आहे. म्हणजे की दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी महत्त्वाची माहिती या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलेली आहे. तर मग ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. यामध्ये बघा शेतकऱ्यांचे खाते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की एस बी आयमध्ये आहे, त्या शेतकऱ्याला पहिल्यांदा बघा आता गणपती विसर्जनाच्या निमित्त त्यांना हप्ता मिळणार आहे असे या ठिकाणी ठरवण्यात आलं आहे. जवळपास राज्यामधील पन्नास लाख शेतकऱ्यांचं खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडलेलं आहे. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा ही एक मोठी बँक असल्याने याच बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे टोटल दोन हजार रुपये जमा करण्यात येणार अशी स्पष्टपणे माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता बघा, फक्त याच दहा जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. आता त्याचं कारण काय आहे ते पाहून घ्याव्या. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी बघा दहा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येतोय. डीबीटीच्या माध्यमातून बघा जे काय आता डीबीटी हे काय सिस्टम आहे याच्या माध्यमातून बघा चोवीस तासातून फक्त पस्तीस लाख या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असतात. त्याचमुळे फक्त याच दहा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होतात. बघा आता हे कोणते महत्त्वाचे दहा जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित होतो. आता तुम्ही पाहू शकता गणपतीचा जे काय आता विसर्जन आहे हे जोरदार आज होणार आहे. म्हणजे की आज नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिली आहे. आता बघा दुसरी बँक या ठिकाणी सांगण्यात आली आहे ती म्हणजे की महाराष्ट्र बँक. ज्या शेतकऱ्यांचं खातं महाराष्ट्र बँकेमध्ये आहे आणि जर तुम्ही फार्मर I D card काढून ठेवलेले असेल आणि बघा तुमचे बँक खाते आधार कार्डला जोडलेले असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रमुख दहा जिल्ह्यांमध्ये बघा नमोच्या सातव्या हप्त्याचे वितरण होणार आहे असे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा आता ही रक्कम तुम्हाला कधी मिळणार असा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता आता जे काय दुपारी एक वाजल्यापासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे, म्हणजे की रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम कधी पण जमा होणार आहे. बघा रात्रीच्या टोटल बारा वाजता या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार, परंतु एक वाजल्यापासून रक्कम जमा व्हायला सुरुवात सुरू होणार. म्हणजे की एक वाजल्यापासून ते रात्रीच्या बारा वाजेपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. त्यानंतर पुढची बँक आहे ती म्हणजे की पोस्ट ऑफिस बँक. बघा या बँकेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी खातं उघडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा तुमचं खातं या बँकेमध्ये असेल आणि नमो शेतकरी योजनेचा अर्ज भरताना तुम्ही जर या ठिकाणी जोडणी केली असेल बघा तसं अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडायला आता मुहूर्त लागलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, अखेर या ठिकाणी गणपतीच्या विसर्जनाच्या मुहूर्तावर तुमच्या खात्यामध्ये टोटल दोन हजार रुपये सोडण्यासाठी सरकारने आज या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे, जशा प्रकारे एक रुपया भरून जो पीक विमा भरला होता बघा त्यामध्ये जशा प्रकारे घोटाळे झाले होते तशाच प्रकारे नमो शेतकरी योजनेचा बघा मागचा जो काही सहावा हप्ता आहे तो पण या ठिकाणी दिला गेला होता, त्यामध्ये पण बरेचसे घोटाळे झाले होते. बघा त्यामुळे आता कृषी बघा जे काय आता कृषी विभाग आहे बघा अधिकाऱ्यांच्या मार्फत अनेक शेतकऱ्यांची चौकशीसुद्धा केली जात आहे.
त्यामुळे यामध्ये तपासणी आता सुरू झाली आहे. उघडकीस असं समोर आलं आहे, तुम्ही चुकीच्या मार्गाने शेतकरी योजनेचे लाभ घेत आहात. त्यामुळे बघा, ही योजना फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठीच काढली आहे. जर तुम्ही चुकीच्या मार्गाने या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला सातवा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांच्या दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये उत्पन्न वाढेल आहे अशा शेतकऱ्याला हप्ता मिळणार नाही असे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की कोणते ते असे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे. तर बघा, यामध्ये पहिलाच जिल्हा आहे अकोला जिल्हा, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तिसरा जिल्हा आहे बीड जिल्हा. जर तुम्ही बीड जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर आज तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. त्यानंतर चौथा जिल्हा आहे तो म्हणजे की जालना. बघा, पाचवा जिल्हा आहे उस्मानाबाद जिल्हा आणि सहावा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा, सातवा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा, आठवा जिल्हा आहे नांदेड. जर तुम्ही नांदेडमधील असाल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. तसेच नववा जिल्हा आहे परभणी जिल्हा. बघा शेतकरी बांधवांनो, परभणी जे काय जिल्हा आहे या पण जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार. आणि शेवटचा जो काय जिल्हा आहे म्हणजे की दहावा जिल्हा आहे तो म्हणजे की धुळे जिल्हा. आता याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर या ठिकाणी होणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की कसल्याच प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या. बघा, जो काय हप्ता आहे ते आज येणार उद्या येणार, परंतु शेतकऱ्याला निधी जमा झाला नाही. परंतु आज शासनामार्फत टोटल दोन हजार रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा या प्रमुख बँकांमध्ये आणि या प्रमुख जिल्ह्यामध्ये जमा होईल अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.